गेल्या वर्षी ज्यांनी सप्ताह पार पाडला ते शहा पंचाळे एकशे सत्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह कमिटी, की जो सप्ताह आयुष्यात कधीच स्मरणातून जाणार नाही. गुरुवर्य नारायणगिरी महाराजांची या ठिकाणी सप्ताह करण्याची इच्छा होती आणि ही इच्छा गुरुवर्य नारायणगिरी महाराजांनी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये बोलून दाखवली. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ हा जो चौदा वर्षाचा काळ आहे, हा चौदा वर्षाचा काळ आमचा या परिसरात गेलेला आहे. बेटाच्या गादीवर येण्याच्या आधी चौदा वर्ष आम्ही या ठिकाणी बाजारठाण या ठिकाणी शिवगिरी मंदिरामध्ये, त्या ठिकाणी आशुतोष मंदिरामध्ये शिवगिरी महाराजांच्या जवळ होतो. अज्ञान तिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सरादेशतन्तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं. शुचिः शीलः समदक्षः सप्रतापि जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम्. योगराज सद्गुरु गंगागिरी महाराजांचा असणारा एकशे अठ्ठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह शनिदेवगाव, चेंडूफळ, बाजारठाण, अमरापूर, आवलगाव, कमलपूर, बामाठाण आणि परिसरातील सर्वच जवळजवळ इथं जवळ गाडे पिंपळगाव आहेत, पलीकडून नेवरगाव आहेत, वायगाव, मांजरी, इकडं अगदी मालगावपर्यंत, इकडं टाकळी भानपर्यंत आणि नेवासा तालुक्याचे बरेच गावं या परिसरामध्ये जोडल्या गेलेले आहेत. इकडेही भामाठांपासून माळ वाळगाव, मोठे वाळगाव असेल, तिकडं खैरीपर्यंतची ही जी आजूबाजूची ही सर्व गावं आहेत, सर्व गावांचं नामनिर्देश करता येणार नाही. पण हा सर्व एकतर बेटाला जोडलेला आणि बेटाच्या जवळचा असणारा परिसर आहे. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती माननीय जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य राधाकृष्ण विखे पाटील, संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेब, vaijapur तालुक्याचे आमदार प्राध्यापक बोलणारे सर, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे साहेब, माजी आमदार भानुदासजी मुरकुटे साहेब, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, अविनाश पाटील गलांडे जिल्हा परिषद माजी सभापती, नितीन दिनकर जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर भाजपा, कृष्णाभाऊ डोणगावकर, दिनेशभाऊ परदेशी, डॉक्टर डोंगरे, अजित पाटील काळे, प्रभाकरजी शिंदे अध्यक्ष पंचगंगा उद्योग समूह, दीपक अण्णा पटारे, बाबासाहेब पाटील चिळे, कळूभाऊ काळे अध्यक्ष नागा बाबा नागेबाबा मल्टीस्टेट, बाळासाहेब पाटील जगताप, बाळासाहेब कापसे, कापसे पैठणी उद्योग समूह, डॉक्टर वंदनाताई मुरकुटे, श्री राजेंद्र छाजेड भाजपाचे शहर अध्यक्ष श्रीरामपूर. उपस्थित बाळासाहेब पवार, श्री गंगाधर पाटील आसणे, शंकरराव मुठे, संजय पाटील निकम आणि गेल्या वर्षी ज्यांनी सप्ताह पार पाडला ते शहा पंचाळे एकशे सत्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह कमिटी, की जो सप्ताह आयुष्यात कधीच स्मरणातून जाणार नाही, तर त्या सप्ताह कमिटीला देखील मी या ठिकाणी धन्यवाद देईल. आणि आता बाकी कोणी राहिले असेल तर त्या ज्ञात अज्ञात सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा एकशे अठ्ठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह, या अखंड हरिनाम सप्ताहाचं आणि ध्वजारोहणाचा हा योग आज या ध्वजारोहणाकरता सुद्धा उपस्थित हजारोंच्या संख्येने उपस्थित असणारा भक्तगण, या सर्व भक्तगणांना देखील या ठिकाणी सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह कमिटीच्या वतीने, कारण ग्रामस्थांनी सप्ताह कमिटीचा अध्यक्ष आम्हालाच बनवलं आणि सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष हरिशरणगिरी महाराज आहेत आणि मग बाकी सर्व कामकाज या ठिकाणी पाहणारी जी कमिटी आहेत, तसे गाव फार छोटे छोटे गाव आहेत. अगदी आता ज्या शनिदेवगावच्या हद्दीत आपण आज सप्ताह करतोय त्या शनिदेवगावची लोकसंख्या किती आहे? सात आठशे असेल, आठशेच्या पुढे लोकसंख्या नाही, सगळी लोकसंख्या आठशे गावची. आणि या गावाला जमीन सुद्धा क्षेत्रफळ सातशे एकर आहे, याच्या पलीकडे नाही. चेंडूफळ असेल, बाजारभाव असेल, आजूबाजूचे सर्व गावं, कमलपूर असेल, भामाटान असेल, इकडे आवलगाव, अमरापूर, हे सगळे जे गावं आहेत सगळे छोटे छोटे गाव आहेत, अगदी हजारो लोकसंख्येच्या आत असणारी ही गावं आहेत. आणि गुरुवर्य नारायणगिरी महाराजांची या ठिकाणी सप्ताह करण्याची इच्छा होती आणि ही इच्छा गुरु नारायणगिरी महाराजांनी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये बोलून दाखवली. तर खूप मोठा काळ या ठिकाणी गेला, कारण या ठिकाणी गोविंद बाबा होते. हे जे रामेश्वर मंदिर आहे, रामेश्वर मंदिर ज्यांनी बनवलंय गोविंद बाबा शिरसगावचे होते, त्यांनी एक सप्ताह केला होता. गुरुवर्य महाराजांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि खूप भव्य असा तो कार्यक्रम झाला होता. तेव्हा महाराज त्यांना बोलले होते गोविंद बाबाला, अहो तुम्ही आम्हाला इथं कशाला बोलवलं, तुम्ही आमच्या सप्ताहाची जागा उष्टी केली होती, आम्हाला मोठा सप्ताह करायचा आहे.
अशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये गुरु नारायणगिरी महाराजांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली होती. आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ हा जो चौदा वर्षाचा काळ आहे, हा चौदा वर्षाचा काळ आमचा या परिसरात गेलेला आहे. बेटाच्या गादीवर येण्याच्या आधी चौदा वर्ष आम्ही या ठिकाणी बाजारठाण या ठिकाणी शिवगिरी मंदिरामध्ये त्या ठिकाणी आशुतोष मंदिरामध्ये शिवगिरी महाराजांच्या जवळ होतो. चौदा वर्ष या परिसरात आम्ही राहिलेलो आहोत आणि हा परिसर आम्हाला काही नवीन नाहीये. गावे खूप छोटे छोटे आहेत की अशी परिस्थिती की एवढे छोटे छोटे गाव सप्ताह करू शकतील का, परंतु या लोकांचा जो उत्साह आहे अतिशय मोठ्या उत्साहाने आणि खूप चांगल्या प्रकारे आणि देणगी सुद्धा या लोकांनी गोळा केली. आता ज्या देणग्या गोळा झालेल्या आहेत आपण त्याच्याकरता ट्रस्ट स्थापन केलेला आहे. फक्त आता आपल्याला कुठले पैसे हातावर ठेवायचे नाहीये, ते सर्व खात्यावर जमा करून आपला खर्च जो करायचा हा खात्यावर जमा करून मग खर्च केला म्हणजे ते हिशोबाला ती रक्कम येत असते, कारण याचं रजिस्ट्रेशन केलं जात असतं आणि हा सर्व याचं ऑडिट करून चॅरिटी कमिशनरकडे हा हिशोब द्यावा लागत असतो. हे प्रत्येक वर्षी आपण याचं रजिस्ट्रेशन सप्ताहाचं टेम्पररी रजिस्ट्रेशन होत असतं, तर ते आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा प्रकारे आता थोडे दिवस राहिलेले आहेत, सप्ताहाची जोरात तयारी चालू आहे. केवळ जे सात गावांची नावं मी घेतली एवढे सातच गावं या ठिकाणी सक्रिय नाहीये, आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोक खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतायत आणि या वीस पंचवीस तीस गावच्या लोकांनी हे ठरवलेलं आहे, कारण सप्ताहाच्या दररोजच्या ज्या पंक्ती असतात, लांबच्या लोकांना पंगत घेऊन यायला वेळ होतो, सकाळी पंगत लवकर सुरू व्हायला पाहिजे, त्याकरता आपल्या परिसरातले जे काही गावकरी आहेत त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक गावातून दररोज या ठिकाणी पंक्ती सकाळी आणायची, कारण जवळच्या गावची पंगती लवकर येत असते आणि म्हणून आजूबाजूचे वीस पंचवीस गावातून दररोज या ठिकाणी माता भगिनी थोडा त्रास होईल. आता एवढे लाखो पाहुणे आपल्याकडे येणार आहेत आणि मग त्यांची व्यवस्था करणं हे आपले कर्तव्य असतं. आणि मग अशा प्रकारे भव्य अशा प्रकारचं आयोजन आपण हे करीत आहात. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ज्यांनी मोकळ्या ठेवल्या, कारण या ठिकाणी जिथं सप्ताह करायचं पीक करता येत नाही, सप्ताह झाल्यानंतर पीक करता येतं, परंतु तोपर्यंत सप्ताह झाल्यानंतर सुद्धा ती जागा डेव्हलप करणं हे महत्वाचं असतं. आणि म्हणून ज्यांनी पीक न घेता जागा जमिनी मोकळ्या ठेवल्या त्यांना सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देईन. आणि या सप्ताहामध्ये जे योगदान करणारी मंडळी आहे, मी माननीय विखे साहेबांना धन्यवाद देईन की एक तर हा दुर्गम भाग आहे, रस्त्यांच्या फार मोठ्या अडचणी, हा जो कमलपूरचा केटीवर बंधारा आहे तो फुटलेला होता आणि इकडं नगर जिल्ह्यातून बऱ्याचपैकी समाज त्या मार्गे येणार आहे.
तर काल एक विषय झाला होता नामदार साहेबांना नामदार साहेबांकडं की कमलपूरचा जो कमलपूर ते हा गोमनदेव खोकर गोमनदेव भोकर रस्ता भोकर गोमनदेव भोकर रस्ता नादुरुस्त आहे आणि हा कमलपूर ते भामाठाण तोही रस्ता, हे दोन्ही रस्ते माननीय नामदार साहेबांनी या ठिकाणी कबूल केलेला आहे. तर हा केटीवर बंधारा सुद्धा ताबडतोब दुरुस्त केलाय, ते कठड्याचं काम चालू आहे. आणि आणखी एक अडचण होती ती म्हणजे नागमठाणला जो पूल झालेला आहे, नागमठाण ते पलीकडच्या मांकरवाड गाव आहे, तिथं काही शेतकऱ्यांच्या अडचणी अशा होत्या की जमीन अधिग्रहणचा एक मुद्दा होता आणि बऱ्याच दिवसापासून तो प्रलंबित मुद्दा होता आणि शेतकऱ्यांची इच्छा होती की शेतकऱ्यांची अडचण त्या ठिकाणी नव्हती, परंतु अधिग्रहण व्हावं आणि जो काही मोबदला असेल तो आम्हाला मिळावा ही शेतकऱ्यांची इच्छा होती आणि ते काम प्रलंबित होतं. आम्ही बेटावर बैठक घेतली, ते शेतकऱ्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं आपल्या सप्ताह करता आपल्याला योगदान आणि करावं लागेल आणि लवकरात लवकर आपले पैसे मिळवून देण्याचे कार्य आपण करू. आणि त्या ठिकाणी दोन्ही तालुक्यातील अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि तो प्रश्न प्रलंबित प्रश्न मार्गी लागल्यामुळं मांकळवारगाव मार्गे तो सुद्धा रस्ता आणि कंप्लीट होत आलेला आहे. माननीय प्राध्यापक बोरनारे सर यांच्या माध्यमातून आणि माननीय विखे साहेबांच्या माध्यमातून अशा प्रकारे हे कार्य पार पडत आहेत. आणि सप्ताहाच्या निमित्ताने आणि फार महत्वाचं काम ते झाले की अगदी महागावपासून ते इथे श्रीरामपूरला जाण्याकरता अगदी शॉर्टकटचा मार्ग आपल्याला तयार झालेला आहे. आणि या सप्ताहाच्या माध्यमातून बरेच कामं या ठिकाणी आपले माननीय विखे साहेबांनी आणखी एक हा उंच पातळीचा बंधारा जो या ठिकाणी अडीचशे कोटीचा जो विषय आहे तो या ठिकाणी माननीय विखे साहेबांनी जो मार्गी लावला, आजूबाजूच्या पंधरा वीस गावांचा बागायत कायमचा या ठिकाणी होणार आहे. म्हणजे हे कामं आपल्या सप्ताहाच्या माध्यमातून जे होत आहेत ही सुद्धा एक फार मोठी जमेची बाजू आहे. आणि रस्त्यांचे सुद्धा बरेच कामं स्पीडनी झालेत सप्तामुळं. मी माननीय आमदार प्राध्यापक बोरनारे यांनाही धन्यवाद देते, अंतर्गत रस्ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेत. आणि या ठिकाणी या सप्ताहाकरता योगदान देणारी जी मंडळी आहे, कारण एकतर गाव आहे छोटे छोटे आणि एवढा मोठा सप्ताह करण्याची हिंमत या मंडळींनी आणि बांधली तर त्यांना एक आधार म्हणून काहीतरी योगदान या ठिकाणी महत्वाचं आहे. तर माननीय खासदार संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब आणि विद्यमान आमदार प्राध्यापक बोरनारे सर यांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर करतो की एकादशीचा फराळाची पंगत हे दोन्ही मिळून आम्ही करणार आहोत. मग त्या फराळाला किती खर्च येईल तो त्यांनी ठरवायचा आहे, आम्हाला फराळ पाहिजे.
त्यानंतर आपल्या गंगागिरी महाराज संस्थानचे सचिव बाळासाहेब कापसे, कापसे पैठणी उद्योग समूह यांच्या वतीनं जो शेवटच्या दिवशी जो चिवडा होत असतो, बुंदी आणि चिवड्याचा प्रसाद असतो, त्या चिवड्याकरता सहाशे पोते मुरमुरे ते त्यांच्या वतीनं आपल्याला देणार आहेत. त्यानंतर पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीनं या ठिकाणी जो साखर कारखाना आपल्या जवळ या ठिकाणी आहे, जवळच हा कारखाना आहे, तर पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीने माननीय श्री त्याचे अध्यक्ष प्रभाकरजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. करू का ते दोनशे एकावन्न पोते साखर ते त्यांच्या मार्फत देणार आहेत. पंचगंगा उद्योग समूह मान्य श्री प्रभाकरजी शिंदे साहेब दोनशे एक्कावन्न पोते साखर आणि स्वयंसेवकांकरिता दीड हजार टी शर्ट त्यांच्या वतीने ते देणार आहेत. अडीच हजार, दोन हजार पाचशे अडीच हजार टी शर्ट ते आपल्या सेवेकरांकरता देणार आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी माननीय जिल्हा परिषदेचे माजी सभापती अविनाश पाटील गलांडे यांच्या वतीने आपल्या सप्ताहाकरिता पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये. मी अविनाश पाटलांना या ठिकाणी धन्यवाद देतो. पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये आपण या सप्ताहाला दिले. लक्ष्मी माता मिल्क यांच्या वतीने, कारण पहिल्या दिवशी सप्ताहाचा जो पहिला दिवस असतो त्या दिवशी पुरणपोळ्यांचा मांड्यांचा प्रसाद असतो आणि त्याकरता दूध आपल्याला भरपूर लागत असतं. मग त्याकरता लक्ष्मी माता मिल्क यांच्या वतीने पाच हजार लिटर दूध बाबासाहेब चिडे पाटील हे आपल्या सप्ताहाला पहिल्या दिवशी देणार आहेत, पहिल्या दिवशीच्या पंक्तीला. आणि आणखी काही दहा पंधरा हजार लिटर लागेल तर त्यांचं मित्रमंडळ वगैरे करून त्यांचे स्वतःचे पाच हजार त्यांनी या ठिकाणी जाहीर केले. बाकी सर्व मिळून लागणारं दूध दहा ते पंधरा हजार लिटर आपल्याला दूध लागणार आहे त्या दिवशी. तर आता पाच हजार त्यांनी स्वतःचे जाहीर केलेले आहेत. सर्व मिळून दूध या ठिकाणी आपल्याला आपण द्यावं. तर अशा प्रकारे ज्यांनी हे योगदान या ठिकाणी जाहीर केलं त्यांना मी धन्यवाद देईल. आणि शेकडो गावांमधून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि आजचा जो महाप्रसाद आहे या महाप्रसादाची पंगत पांडुरंग सकारी मेघडे, पांडुरंग सकारी मेघडे हा साधारण शेतकरी मनुष्य आहे, परंतु त्यांनी आजची पंगत ही घेतलेली आहे. तर पांडुरंग सकाळी मेघडे यांच्या वतीने आताची महाप्रसादाची पंगत आहे. आणि आपण सर्वांनीच प्रत्येक आता परिसरातील सर्वच लोकांनी आर्थिक मदत सुद्धा करावी, कारण हा जो सप्ताह आहे सर्वसामान्य लोकांनी उचललेला विडा आहे. आपल्या सर्वांचे योगदान त्या ठिकाणी आवश्यक आहे. आता सप्ताह कमिटीच नव्हे तर सर्वांनीच आपलं कार्य आहे असं म्हणून पुढं आपल्याला चालायचं आहे. दिवस थोडे राहिलेले आहेत. ज्या ज्या प्रकारे आपल्याला सूचना केली जातील त्या प्रकारे आता वेगवेगळ्या कमिट्या आपण स्थापन केलेल्या आहेत, त्या त्या कमिटीत ते कामं करायचे आहेत. आपण आज सर्व या ठिकाणी आलात, मी जास्त वेळ घेणार नाही. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांची कृपा आपल्या सर्वांवर आहे. महाराजांच्या कृपेने सप्ताह सुंदर व्हावा, पार पडावा, यथासांग पार पडावा याकरता महाराज तर पार पाडून घेणारच आहेत, परंतु त्याकरता आपण सर्वांनीच कष्ट घ्यावेत. या ठिकाणी या स्टेजवर असणारे सर्व पदाधिकारी सर्वांना या ठिकाणी सर्वांनाच या ठिकाणी विनंती आहे की ज्यांना जे काही योगदान करता येईल त्यांनी अवश्य करावं. आपल्या योगदानातूनच हे कार्य पुढे होणार आहे. गावं छोटे छोटे आहेत, लोक तर त्यांच्या त्यांच्या पण करीतच आहेत, परंतु आता या ठिकाणी येणारा समाज खूप असतो, समाजाचा उच्चांक होण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्याकरता आजूबाजूच्या गावांनी सर्वांनी चांगली मदत योगदान करा. सर्वांचे योगदान असतंच. मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देईन. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने सद्गुरू श्री नारायण, थांबा थांबा दोन मिनिट थांबा फक्त, उठू नका कोणी. तर सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या एकशे अठ्ठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताहाच्या या निमित्ताने आपले सप्ताहाची सुरुवात तीस तारखेला होणार आहे आणि सहा तारखेला सांगता होणार आहे. तर त्यानंतर या ठिकाणी आभार होईल. आभार आपल्या सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष हरिशरण गिरीजी महाराज यांचा आभार होईल आणि त्यानंतर मग महाप्रसाद होईल.
हे बघा, यानंतर आभार प्रदर्शन करतील सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष आदरणीय महंत हरिशरण गिरीजी महाराज. त्यानंतर माऊलींचं पसायदान होईल आणि मग नंतर आपण आपली जागा सोडायची आहे.